सर्वांना जय रविदास. मी सौ मीनाक्षी नारायण वाघमारे. गुरु रविदास महाराज सार्वजनिक जयंती महोत्सव तरोडा नाका नांदेडच्या वतीने दिनांक 1 फेब्रुवारी 2026 रोजी संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त भव्य परिवर्तन यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ती यात्रा सकाळी ठीक 11 वाजता कॅनल रोड, तरोडा नाका, वर्कशॉप कॉर्नर, आनंदनगर, वसंतराव नाईक चौक, महाराणा प्रताप चौक, शिवनगर, गुरु रविदास महाराज मंदिर येथे जयंती समारोप होणार आहे. तर नांदेड जिल्ह्यातील सर्व माता भगिनींना माझी नम्र विनंती आहे की त्यांनी या परिवर्तन यात्रेत सहभागी होऊन गुरु रविदास महाराजांची जयंती भव्य स्वरूपात साजरी करावी. जय रविदास.
जय भीम, जय रविदास. सर्व गुरु रविदासाच्या विचाराला मानणाऱ्या समाज बांधवांना विनंती आहे. दिनांक 1 फेब्रुवारी 2026 रोजी भारतभर नव्हे जगभरात गुरु रविदासांची जयंती तिथीप्रमाणे साजरी होत आहे. नांदेड शहरातही विविध कार्यक्रम आहेत. त्या अनुषंगानं सार्वजनिक जयंती महोत्सवाच्या वतीनं आयोजित केलेल्या कार्यक्रमास जास्तीत जास्त समाज बांधवांनी, गुरु रविदास प्रेमींनी, गुरु रविदासांच्या अनुयायांनी उपस्थित राहावं. त्याचबरोबर समाजातल्या ज्या व्यक्तींची प्रतिष्ठान आहे त्यांनी बंद ठेवून या कार्यक्रमात मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावं.